नमस्कार, मी रोहिणी तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आपल्या चॅनल मराठी तडकामध्ये. आज आपण हिवाळा स्पेशल अतिशय चविष्ट सांधेदुखी, गुडघेदुखी आणि कंबरदुखीवर अगदी परफेक्ट असा उपाय असणारे हे पौष्टिक असे ड्रायफ्रूटचे लाडू बनवणार आहोत. त्यासाठी मी इथं काही ड्रायफ्रूट घेतलेले आहेत. त्यामध्ये मी बदाम, पिस्ता, अक्रोड आणि काजू घेतलेले आहेत. याचं प्रमाण असं फिक्स नाही आहे, तुम्हाला जितके जे आवडतील तसं तुम्ही इथं घेऊ शकता. त्याचसोबत मी इथं घेतलेलं आहे डिंक, सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे, काही मनुके घेतलेले आहेत. आणि जे साहित्याची लिस्ट आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की चेक करा. त्याचसोबत मी इथं अर्धा ते पाऊण किलो खारीक आहे, त्याला त्याचे छोटे छोटे तुकडे करून मिक्सरला छान अशी पावडर करून घेतली आहे. आणि इथे मी साखर वापरणार आहे, पण जास्त नाही, कमी साखर वापरणार आहे. त्यासाठी मी एक कप साखर इथं घेतलेली आहे पूर्ण लाडूसाठी. त्याचसोबत हे मी घरी बनवलेलं साजूक तूप घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय अगदी दाणेदार रवाळ सुवासिक असं हे साजूक तूप आहे. हे कसं बनवायचं आणि थंडीच्या दिवसात हे कसं बनवायचं त्याचाही व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवर आहे. लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथं जाऊन नक्कीच चेक करा. तर सगळ्यात पहिले गॅसवर मी एक कढाई ठेवली आहे आणि त्यामध्ये मी जवळपास चार ते पाच चमचे तेल सॉरी तूप घातलेलं आहे, जे आपण घरी बनवलेलं आहे. आणि या तुपामध्ये आपल्याला आपला जो डिंक आहे तो डिंक छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. डिंक तळते वेळेस गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आणि याला सावकाश असं तळायचं आहे, कारण जितका तुम्ही डिंक छान तळाल तितकेच आपले लाडू छान आणि टेस्टी लागतात. जर तुम्ही डिंक तळताना घाई केली तर डिंक आतून जो आहे तो कच्चा राहतो आणि तो नंतर लाडूमध्ये दाताला चिकटतो, तर ते बिलकुल चांगलं लागत नाही. त्यामुळे डिंक असा छान फुलेपर्यंत मी तळून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकताय साईज किती छान अशी फुललेली आहे. तर हा पूर्ण डिंक आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेतलेला आहे आणि त्याच तुपामध्ये मी आपले ड्रायफ्रूट जे आहेत ते तळून घेणार आहे. सगळ्यात पहिले बदाम मी आणि अक्रोड टाकलेले आहेत, ते छान असे थोडेसे तळून घेणार आहे. इथं साजूक तुपाचाच वापर करायचा आहे, त्यानेच लाडू जे आहेत ते पौष्टिक होतात. तर एक दोन ते तीन मिनटं मी आपले बदाम आणि अक्रोड छान असे तळून घेतल्यानंतर काढून घेतलेले आहेत. त्यानंतर आता मी आपले काजू टाकलेले आहेत. काजू तळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, हार्डली अर्धा तो एक मिनिट लागतो. एक मिनिटानंतर मी काजू पण काढून घेतलेत. नंतर पिस्ता टाकलाय, पिस्ता पण अगदी लवकर तळला जातो, त्याला पण मी काढून घेतलेला आहे. आणि गॅस इथं मी लोच ठेवलेला आहे, लो गॅसवरच आपण हे सर्व तळून घेणार आहोत. मनुके टाकलेले आहेत आणि मनुक्यांनाही छान फुलेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. तूप बघू शकताय, जेवढं आपण सुरुवातीला टाकलं होतं तेवढ्याच तुपामध्ये हे सर्व आपण साहित्य फ्राय करून घेत आहोत. मनुके छान फुललेले आहेत तर त्याला आपणही काढून घेऊया. आता जो राहिलेलं तूप आहे त्यामध्ये आपली जी खारीक पावडर आहे त्याला पण मी छान असं भाजून घेणार आहे, जेणेकरून यामध्ये जर काही मॉइश्चर असेल तर ते निघून जाईल आणि आपले जे लाडू आहेत ते जास्त दिवस टिकतील. सोबतच आपले हे लाडू अगदी चवीला छान बनतील, क्रिस्पी असे होतील. तर बघा, एक तीन ते चार मिनटं लो गॅसवर आपण ही खारीक पावडर पण भाजून घेतलेली आहे. दुसऱ्या एका कढईमध्ये मी जो आपला खोबऱ्याचा किस आहे तो पण थोडासा भाजून घेणार आहे. कोरडाच याला भाजायचा आहे. खोबरं मी कमी घेतलेलं आहे जेणेकरून खोकला वगैरे लागणार नाही. खोबऱ्याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता, पण आमच्या घरी थोडंसं खोबरं कमी खाल्लं जातं, त्यामुळे मी कमीच खोबरं घेतलेलं आहे आणि असं थोडंसं लालसर होईपर्यंत याला भाजून घेतलं आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आपली जी साखर होती त्याची पावडर करून घेतलेली आहे, ती पण साईडला ठेवली आहे आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपले ड्रायफ्रूट्स जे आहेत त्याची पावडर बनवून घेतलेली आहे. दोन बॅचमध्ये मी हे वाटून घेणार आहे. सर्व ड्रायफ्रूट मी एकत्र करून घेतलेले आहेत, ते आपण बारीक करून घेऊया. आणि ड्रायफ्रूट बारीक करते वेळेस तुम्ही बघू शकताय मस्त त्याला तूप सुटत आहे. आता जे राहिलेले ड्रायफ्रूट होते ते पण मी बारीक करून घेतले, तर त्यामध्येच खोबरं आणि आपले मनुके जे होते ते पण टाकून घेतलेले आहेत आणि त्याला पण छान असं बारीक करून घेतलेलं आहे. हे सर्व साहित्य मी आपले जे खारकीची पावडर आहे त्यामध्येच ॲड करत आहे. आता मी डिंक पण बारीक करून घेतले आणि त्याला पण अशा प्रकारे इथं मिक्स करून घेणार आहे. हे सर्व ड्रायफ्रूटची पावडर आता आपण व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त तूप सुटलेलं आहे आपल्या ड्रायफ्रूटला. छान मिक्स झाल्यानंतर आपण जी पिठी साखर करून घेतली ती पिठी साखर इथं मी वापरणार आहे. तुम्ही हवं तर गुळाची पावडर सुद्धा वापरू शकता आणि वेलची पावडर आणि थोडीशी जायफळ पावडर मिक्स आहे तर ते मी यामध्ये टाकलेली आहे एक चमचा. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. चमच्यानी होत नसेल तर हाताने छान असं मिक्स मी इथं करून घेतलेलं आहे. बघू शकताय मिश्रण किती छान झालेलं आहे. याला मस्त असं तूप सुटलेलं आहे. जर गरज पडली तर आपण इथं तुपाचा वापर करून म्हणजे गरम करायचं थोडंसं तूप आणि ते यामध्ये टाकून छान असं लाडू वळता येईल असं मिश्रण करून घ्यायचं आहे. पण मी जे सुरुवातीला तूप टाकलं होतं त्यामुळेच आपले जे लाडू आहेत तुम्ही बघू शकताय छान वळता येत आहेत. तर अशाच पद्धतीने आपण आता बाकीचे सर्व लाडू वळून घेऊया. हे जे लाडू आहेत ते खूप जास्त हेल्दी असतात. लहान मुलांना जर तुम्ही सकाळी एक ग्लास दूध आणि हे लाडू जरी दिले तर अगदी पौष्टिक हे लाडू आहेत. जर तुम्हाला गुडघेदुखी, सांधेदुखीचा त्रास असेल तर त्यासाठीही अगदी उत्तम आहे. थंडीच्या दिवसामध्ये हे ड्रायफ्रूट खाण ड्रायफ्रूटचे लाडू खाणं अगदी पौष्टिक असतं. तर सर्व लाडू मी अशा प्रकारे बनवून घेतलेले आहेत. जे मी तुम्हाला प्रमाण दाखवलं त्यामध्ये पंचेचाळीस ते पन्नास लाडू बनवून होतात. छोट्या साईजचे लाडू बनवायचे, कारण हे खूपच हेल्दी असतात आणि खूपच जास्त यामध्ये कॅलरीज असतात, त्यामुळे छोट्या साईजचेच बनवायचे. तर हे असे लाडू मी बनवून घेतलेले आहेत आणि बघा किती मस्त आपले हे लाडू बनवून तयार झालेले आहेत. नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.